सगळ्यात पहिला सर खूप खूप शुभेच्छा. परत एकदा प्रेक्षकांच्या भेटीला ऑल the best येणार आहे.
Thank you.
नुकताच आम्ही ते 3 सीन बघितलेले, फारच उत्तम होते आणि फारच पूर्वीच्या आठवणी जाग्या झाल्यात. काय सांगाल, कशा प्रकारचं नवीन प्रेक्षकांना आस्वाद याचा मिळणार आहे आणि काय नाटकाबद्दल सांगाल तुम्ही?
हो, म्हणजे आमचा पूर्ण प्रयत्न आहे की पूर्वी जो प्रयोग व्हायचा, जो प्रयोग लोकांनी डोक्यावर घेतला, ज्याच्यामुळे मग नाटक मोठं झालं, नाटक गाजलं आणि मग एवढे त्याचे हजारो हाऊसफुल प्रयोग आणि मग एकंदरच हजारो प्रयोग, अनेक भाषेत प्रयोग, 12-12 भाषेत प्रयोग झालेले आहेत. तर हे सगळं जे झालं ते कारण प्रयोग जो होता तो खूप असा सणसणीत व्हायचा. तर त्यामुळे माझा पूर्ण म्हणजे माझ्या टीमचा रादर प्रयत्न आहे की ह्या आता जो नवीन प्रयोग आहे तो पण तेवढ्याच ताकदीचा होईल, तेवढाच इंटरेस्टिंग होईल, तेवढाच एंटरटेनिंग होईल. जी कॅरेक्टर्स लोकांना भावली होती ती कॅरेक्टर्स परफेक्ट येतील, जे टायमिंग आहे ती टायमिंग आम्हाला ते परफेक्ट मिळेल, जी इंटरॅक्शन आहे, जी एनर्जी आहे ती परफेक्ट मिळेल. हे सगळं आणण्यासाठी आम्ही गेले 2 महिने रिहर्सल करतो आहे. आणि बस मला वाटतंय की लोकांना जे लोकांच्या डोक्यात अजूनही ऑल the best म्हटल्यानंतर देवदयेने सगळं ते आहे, म्हणजे की अजूनही लोकांना माहिती आहे, लोकांना ते आठवतात गोष्टी, ते प्रयोग, Ankush, Bharat, संजय यांचं मॅजिक स्टेजवरचं, तर ते जास्तीत जास्त त्या प्रयोगाच्या जवळ जाऊन आम्ही तोच इम्पॅक्ट मिळेल असा आमचा प्रयत्न आहे.
तुमच्या उत्तरातून हेच मला कळतं, दिलीप सरांची एक वाक्य आहे की कॉन्टेंट is a king, आणि त्याच्यामुळे याचे 12 भाषेमध्ये सगळीकडे भाषांतर वगैरे होऊन प्रेक्षकांच्या भेटीला नाटक येते.
हो हो.
काय सांगाल, आजच्या युथला हे नाटक किती अट्रॅक्ट करणार आहे आणि त्यांना काय देणार आहे या?
हां, काही नाटकं अशी असतात ना की ज्यांना एज म्हणजे प्रेक्षकांच्या बाबत काही वयाचं, भाषेचं काहीच बंधन नाही. बघा ना, म्हणजे Ankush, Bharat आणि संजय याच्या टीमबद्दल आपण नेहमी बोलतोच आणि ते आउटस्टँडिंग कामं केली होती, तिघेही सुपरस्टार आहेत आजही आजच्या घडीला 30 वर्षानंतरही. पण त्यांच्या बरोबरीने श्रेयस दुसऱ्या टीममध्ये श्रेयस तळपदे होता, सतीश राजवाडे होता, आनंद इंगळे होता, म्हणजे ही पण टीम आली. जितेंद्र जोशीने प्रयोग केलेले आहेत, दीपा परबने प्रयोग केलेले आहेत, राजेश देशपांडेने प्रयोग केले आहेत, संतोष पवारने प्रयोग केले, म्हणजे तसे शेकडो लोकांनी केले. ती पण मंडळी सगळी आज चांगली कार्यरत आहेत, कुठे कुठे आजही या व्यवसायात स्थिरावलेली आहेत. तर त्यामुळे टीम ही असतेच एक हे. आणि तशी आत्ताची जी मंडळी कामं करतायत तर ती पण मेहनती आहेत.
आणि थिएटरवाली आहेत बेसिकली, थिएटरवरती प्रेम करणारी आहेत, प्रयोग करणारी आहेत, त्यामुळे हाही प्रयोग तेवढाच ताकदीचा होईल.
हं, हं. प्रत्येक टीमसोबत काम करण्याचा वेगळा अनुभव तुम्हाला झाला असेल. आता नवीन पिढी आहे, नवीन एक टीम आहे. काय सांगाल यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव कसा होता आणि ती देवाणघेवाण कलेची कशी होती, त्याच्याबद्दल थोडंसं काय सांगाल?
हां, नवीन पिढी तर डेफिनेटली आहे आणि त्यांना म्हणजे आता तुम्ही जे हे म्हणालात, म्हणजे आताची जी यंग जनरेशन आहे ती थोडीशी ह्याच्याकडे OTT platform म्हणा किंवा हिंदी फिल्म्स म्हणा, हे सगळं आता मोबाईलवरती पण हजर झालं आहे आणि हिंदी फिल्म्स तर खूप मोठ्या प्रमाणात बॉलिवूड, आता सगळं जगत तसं लहान झालं आहे.
हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
पण मला वाटतं की रंगभूमीची जी जादू आहे, रंगभूमीचं जे मॅजिक आहे, ते काही कुठे कितीतरी अशी संकटं आली आणि काय काय झालं, काय काय वाटत राहिलं, पण कधीही काही झालं त्याच्यात बदल नाही झाला. रंगभूमी तिथेच आहे, त्याच्यावर वेगवेगळी भन्नाट नाटकं येतातच आहेत. तसंच आमचं हे नाटक आहे. आणि यूथ जो आहे ना तो कसा अट्रॅक्ट होईल याच्यावर, कारण ते मी म्हटल्याप्रमाणे वयाचं बंधन नाही आहे.
हं, हं, हं.
म्हणजे जसं भाषेचं नाही बंधन राहिलं तसं वयाचं बंधन नाही.
हं, हं, हं. हं.
त्यामुळे कुठल्याही प्रकारचं ऑडियन्स, कुठल्याही एजचं ऑडियन्स हसायला कोणाला नाही आवडत आहे, कोणाला टेन्शन नसतात म्हणे. आणि हे तर युथफुल कॉमेडी आहे, करणारे सादर करणारे पण यूथ आहे, तरुणांचा कथानक आहे, वेगळा कन्सेप्ट आहे.
येस.
तर त्यामुळे यूथ एक अट्रॅक्ट व्हावं, तरुण पिढी जी एक 15 वर्षानंतर आता नाटक करतोय, 2-5 वर्षाचे, 7 वर्षाचे, 8 वर्षाचे, 10 वर्षाचे हे होते जे 15 वर्षापूर्वी, ती आता 20 वर्षाचे, 25 वर्षाचे तरुण झालेले आहेत.
हं.
तर त्या मंडळींचे आईबाबांना नाटक माहिती आहे, त्यांच्या काका काकींना, आजी आजोबांना नाटक माहिती आहे.
हं. हं, हं, हं.
त्यामुळे अरे ऑल the बेस्टचे किस्से, अरे ऑल the बेस्टला असं, अरे ऑल the बेस्टला तसं झालं, अरे पण ऑल the best म्हणजे काय हे त्यांना माहिती नाही आहे. ते नाटक त्यांना बघता यावं हाही उद्देश आहे.
हं. हं.
बरं, जुनी पिढी जी आहे, ज्यांनी नाटक बघितलंय त्यांना एक ऑलरेडी मनात त्यांच्या एक घर आहे, या नाटकाच्या संदर्भात एक प्रेम आहे, एक वेगळी जागा आहे, तर त्यामुळे तेही नाटक बघायला यावेत अशी आमची इच्छा आहे.
हं.
म्हणून हे सगळं केलं आहे. आता यूथ म्हणजे ह्या नवीन पिढीबरोबर काम करताना बघा, थिएटर ते थिएटर आहे ना, तर म्हणूनच थिएटर करणारीच मंडळी मी मुद्दामून निवडली आहेत, जेणेकरून त्यांना थिएटरचे बेसिक रूल्स, बेसिक संस्कार त्यांच्यावर असतील. आणि तसे चौघेही मंडळी आहेत माझे कलाकार, आणि त्यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. त्यांच्याबरोबर काम करताना तसाच म्हणजे तशीच मेहनत जी आम्ही पहिल्या टीम बरोबर हे करताना 2 महिने हे केले, आम्ही वेगवेगळ्या अंध व्यक्तींच्या संस्थांना भेटी दिल्या, मूकबधीर शाळांना आम्ही हे केले, त्यांच्या चालीबोली बोलण्याच्या पद्धती हे या सगळ्या ऑब्झर्व करायला ह्यांना लावलं.
हं.
आम्ही आता विकास अंकुशच्या वेळेला हा हे मी केलेला, अंकुशच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली आणि MD कॉलेजमधून त्याला सांगितलेलं जा, भर रस्त्याने त्याला पाठवून दिलेला. आणि म्हटलं बघ तर अनुभव काय काय एक लाईफ असेल आणि काय एक तुला अनुभव मिळेल की अंधार अंधार असायला पाहिजे म्हणजे काय असायला पाहिजे, की असं हे करून म्हणजे तुला आत्ता जे वाटतंय ते तू ॲक्च्युली डोळे उघडे ठेवून व्हिज्युअलाइज केलं पाहिजे आणि लोकांना तसं तुझ्या डोळ्यातून तो फील आला पाहिजे.
हं, हं. Correct, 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 correct. हं. हं. हं.
तुझे डोळे जिवंत नाही वाटले पाहिजेत, पण तरी नट आहेस तू, म्हणजे तू जिवंत तर असणार, कारण तुझे काय डोळे छानच आहेत.
हं, हं. हं, हं, हं. Correct, correct.
अशा सगळ्या एक्सरसाइज जे तेव्हा केलेले ते आम्ही ह्यांच्याबरोबरही केलेत आता, आणि त्यामुळे त्याचा खूप फायदा परफॉर्मन्समध्ये झाला आहे त्यांना, होतोय.
क्या बात है! हं.
आणि यूथ यंग असल्यामुळे त्यांची एनर्जी आहे, मेहनत घ्यायची तयारी आहे, ती मला जाणवली.
हं.
सगळ्यांनीच अगदी मनापासून अगदी ठरवलं आहे की खूप छान प्रयोग आपण सादर करूया, बाकी मग
प्रेक्षकांच्या हाती सोडून.
येस रसिकांच्या हातात पुढे.
काय सांगाल ज्या प्रकारे आता तुम्ही मेन्शन केलं OTT world, web series वगैरे वगैरे, ज्या प्रकारे आता AIचं एक नवीन ट्रेंड सुरू झालेला आहे, येत्या काळामध्ये AI world आपण बोलू शकतो होणार आहे. रंगमंच किंवा नाटक क्षेत्राला कुठे ना कुठे याचा धक्का बसू शकतो किंवा याचा प्रॉफिट होऊ शकतो, याच्याबद्दल ॲज अ डिरेक्टर म्हणून किंवा as a industry person म्हणून काय वाटतं तुम्हाला, याकडे काय लक्ष देता?
हां, बघा, जग छोटं छोटं होत चाललंय, म्हणजे काय की आपण कोणालाही कुठेही आता बोलू शकतो, गाठू शकतो, व्हिडिओ कॉल होतात.
हं, हं. जवळच
हां, AIची हे तर प्रगती आणखीन होईल.
हं, हं.
OTT platform 5 वर्षांनी तर कुठच्या कुठे पोचलेले असतील आणि ते पोचायलाच हवं ना, म्हणजे ती वेगळं टेक्नॉलॉजी येणार आणि ती पुढे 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 पुढेही जात राहणार.
हं, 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 हं. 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 हं, हं, हं.
पण आता त्याच्या याच्यातली ही जी आहे ती जिवंत कला आहे, ह्याला धक्का कसा पोचणार? ती जिवंत कला जिवंत कलाच राहणार. ज्यांना समोर नाटक बघण्याची मजा माहिती आहे ती मंडळी येतच राहणार. तर त्याचमुळे आता आमच्यावरती, नाटक करणाऱ्यांवरती ही जबाबदारी राहते की यूथ जर आपण थिएटरकडे वळवू शकलो तर ह्या आणि त्यांना जर ह्या नाटकाची गोडी कळली, त्याची डेप्थ कळली, त्याचं महत्त्व कळलं, तर हे परत पुढचे 60, 70, 80 वर्ष आताची 20ची मंडळी थिएटरकडे येतच राहणार आहे.
करेक्ट.
कारण त्यांना माहिती आहे की OTT platform, चित्रपट, बाकी हॉलिवूड, बॉलिवूड, टॉलिवूड कुठेही मला एंटरटेनमेंट होते, मला खूप सिनेमे आवडतात, आवडायलाच हवेत, हे सगळं मजेशीर आहे, छान आहे, मला मजा येते.
हं. हं.
पण त्याचबरोबरीने मी जेव्हा नाटक बघायला जातो तेव्हा सुद्धा मला एक वेगळी मजा येतेच.
बरं.
हा आनंद हा वेगळा आनंद आहे जो मात्र मला तिथे कुठेच मिळू शकत नाही.
हं. हं.
तर ते जर ह्यांना आपण भरवू शकलो आणि त्यांच्या जिरवू शकलो तर 1000% थिएटर हे चालूच राहणार.
हं. हं.
असे किती काही आलं, AI किती पुढे गेलं तरी तेच आहे ना.
हं.
मी म्हटलं म्हणजे नेहमी सांगतो की बाकी सगळ्या गोष्टीमध्ये AIच्या ह्याने पुढे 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 सगळं जात आहे, याची प्रतिकृती उभी करतील, त्या गोष्टी करतील, टेक्नॉलॉजी होईल, लाईट्स, कॅमेरा, हे अँगल्स, हे अमुक तमुक सगळं सगळं होईल. अरे स्क्रिप्टचं काय करणार आहेत? स्क्रिप्ट त्या कोणाच्या डोक्यातून येणार आहे? अशी काही यंत्र डेव्हलप करणार का, की असं काही करणार का, काय की त्याच्यातून स्क्रिप्ट जन्माला येणार नाही?
असे यंत्र तर नाही. <chuckles> हां. हं, हं, हं.
येणार आहे. स्क्रिप्ट हे लेखकाच्याच डोक्यातून येणार आहे आणि हातातून ते लेखणीतून उतरणार आहे आणि त्याचंच आहे ना शेवटी हा सगळा डोलारा त्या स्क्रिप्टच्या जोरावरती उभा राहणार आहे.
डोक्यातून येणार. हं. हं, हं.
तर त्यामुळे तसं जसं लेखकाला हे नाही, तसं सादरीकरणाच्या बाबत आणि हा एका वेगळ्या अनुभवाबाबत थिएटरला, रंगमंचाला, रंगभूमीला पर्याय नाही.
हं. हं.
त्यामुळे रंगभूमीचं हजारो वर्ष पुढे छानच चालणार आहे.
थोडासा वेगळा प्रश्न पुढचा माझा असा आहे, एंटरटेनमेंट झोनलाच पकडून आहे. काय सांगाल आता आता तुम्ही बोलत होता बॉलिवूड, टॉलिवूड, हॉलिवूड या सगळ्या गोष्टी तर आहेतच, पण याच्या व्यतिरिक्त आपण जर मराठी क्षेत्राकडे जर लक्ष दिलं की आता मराठी चित्रपट त्या प्रकारे चालत नाही ज्या प्रकारे चालायला हवेत. आपण कॉन्टेंटमध्ये तर मागेच राहत नाही, आपण कोणत्या सुपिरियर गोष्टीमध्ये मागे राहत नाही, बजेट वाईज मागे राहत नाही, पण मराठी सिनेमा का चालत नाही? का प्रेक्षकांमुळे नाही चालत, का फिल्म्स त्या प्रकारे कॉन्टेंट देऊ शकत नाही? तर as a film maker, as a industry expert, काय तुम्हाला वाटतं याच्याबद्दल आणि काय सांगाल याच्यात?
मला त्याबाबत मला असं वाटतं की कॉन्टेंटबाबत आपण निश्चितपणे कमी नाही आहोत, रादर आपण जगाच्या पुढे आहोत. पण आपली सिनेमा करणारी जी मंडळी आहेत, तरबेज मंडळी म्हणतोय मी, जी टॉपची मंडळी आहेत, ती सुद्धा ना थिएटर करत करत पुढे झालेली आहे.
करेक्ट.
जसा बाकीच्या ॲक्टिंग किंवा बाकी लेखन, बाकी सगळ्या बाबतीत त्याचा निश्चितपणे फायदा होतो, तर तशा ह्याने एक थिएटर करताना केल्यानंतर चित्रपट करणं होतं, त्यावेळेला एका लेवलपर्यंत दिग्दर्शक चित्रपट चांगल्या रीतीने बनवतोच आहे आणि ते आताही बनतायत. पण त्याच्या पलीकडे जाऊन एक चित्रपटाची म्हणून भाषा आहे, चित्रपट मेकिंगमध्ये म्हणतोय मी, त्याच्यात कुठेतरी आपल्याला
हं, हं. अजून इम्प्रोवाइज.
एक अजून प्रगती करायला हवी, इम्प्रूव्हमेंट करायला हवी.
हं.
म्हणजे आता थोडंसं साऊथच्या फिल्मकडे बघितलं, रिजनल म्हणतोय मी, भव्य सिनेमा तर जाऊ दे, पण रिजनल फिल्मसुद्धा, कांतारासारखी फिल्मसुद्धा झालीच ना, म्हणजे त्या नवखे दिग्दर्शक असूनसुद्धा, तर तो जो सिनेमॅटिकपणा असो तो थोडासा आणण्यामध्ये आपण जर प्रगती केली तर ते आणखीन एक लोकांना खेचायला मदत होईल.
हं, हं, हं. हं, हं. Original, correct.
कारण काय होतं आहे की चित्रपट लागला, कुठला मराठी चित्रपट लागला, आपल्याला माहिती असते की अरे याच्यात भले भले चांगले चांगले कलाकार आहेत, मराठीत तर दिग्गज ही मंडळी आहेत, आपली कथानक चांगलं असेल, पण आपल्याला एक सिनेमॅटिक एक्सपिरियन्ससाठी मला तेवढ्याच पैशात बाकीच्या हिंदी भाषिक आणि हे सगळं जर हे असेल आणि तो अनुभव मला मोठा मिळत असेल, सिनेमाचा अनुभव म्हणतोय मी, तर मी तिकडे जास्त वळणार.
हं, हं. Correct, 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 correct.
आणि इथे हां मला माहिती आहे बाबा कॉन्टेंट आहे, हे आहे, ते आहे, तर ते असं असं थोडंसं होतं आहे असं माझं मत आहे.
हं,
तर त्या बाबतीत जर आपण थोडीशी बाजी मारली, टेकिंग वाईज म्हणतो ना, टेकिंग वाईज म्हणजे सिनेमा बनवणे, त्यामुळे ही मुख्यत्वे करून दिग्दर्शकांवरती या सगळ्या मी म्हणतो जास्त हे आहे.
हं, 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 हं.
बाकी थोडं बजेट हा फॅक्टर असतो, म्हणजे आता दिग्दर्शकांशी जर बोलणं केलं या संदर्भात तर विषय बजेटवर येणार आणि ते म्हणणार की आम्हाला जर असं करोडोंचं बजेट मिळालं मराठी ह्याच्यात तर आम्ही हे एक्सपेरिमेंट करू शकू.
हं, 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 हं. हं, हं,
तर असं थोडं ते इंटरलिंक पण आहे गोष्ट.
हं, हं.
तर त्यांना म्हणजे त्यामुळे निर्मात्यांनी ती रिस्क घेतली पाहिजे. मग परत जर त्याच्यात आपण म्हणत राहिलो की आम्ही करोडो रुपये टाकणार, ह्याची आत्ता काय गॅरंटी आहे, म्हणजे आपल्याला अनुदान तर असं 40-50 लाखाचं मिळणार आणि बाकीचं तर तशी रिस्कच राहणार, आणि मग आम्ही किती रिस्क घ्यायची किंवा काय, म्हणजे असं असं करत करत शेवटी मग ते कोणीतरी पुढाकार घेऊन एक बाबा हे व्हावं तसं होत नाही.
आर्थिक गणित आहे त्या शेवटी.
आणि मग एक छान चांगले गुड असे चित्रपट तर बनतातच आहेत, किती किती नावं आपण घेऊ शकतो, तसे एक आहेत आणि त्याने लोकं येतात, त्याला अवॉर्ड्स मिळतात सगळं. पण एक जे बंपर फिल्म इंडस्ट्री म्हणून अशी जी मोठी झाली पाहिजे तसं होण्यासाठी मात्र ह्या गोष्टी व्हाव्यात असं वाटतं मला.
क्या बात आहे सर, खूप भारी वाटते अशा सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करू शकलो. काय सांगाल फायनली प्रेक्षकांच्या भेटीला 2 तारखेला येणं हे नाटक येणार आहे, प्रेक्षकांसाठी काय मेसेज असेल?
येस, हो, मेसेज काय, मी मेसेज काय देणार आहे, मी तुम्हाला बस विनंती करतोय आणि तुमचं स्वागत करायला मी उभा आहे.
क्या बात आहे.
आणि आम्ही खूप छान मेहनत घेऊन असं एक छान नाटक तुमच्यासाठी उभं केलेलं आहे. अजिबात ते जुनं नाटक वगैरे तुम्हाला वाटूच शकत नाही. एवढा टवटवीतपणा, एवढा फ्रेशनेस, एवढा युथफुलनेस आमच्या नाटकात आहे. बाकी नाटक तर तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे, त्याचं मॅजिक तुम्हाला माहिती आहे, तेच मॅजिक पुन्हा अनुभवायला तुम्हाला मिळावं म्हणूनच आम्ही सगळे तुमच्यासाठी ऑल the best घेऊन येतो आहे. 2 फेब्रुवारीला दुपारी 4 वाजता विले पार्ले येथील दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहात आमचं नाटकाचं ओपनिंग आहे, तर तुम्ही सगळ्यांनी या. 3 तारखेला काशीनाथ घाणेकर ठाणे आणि 4 तारखेला श्री शिवाजी मंदिर दादर असे आमचे शुभारंभाचे प्रयोग लागलेले आहेत. तर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तुम्ही या, खूप खूप हसा, सगळी टेन्शन्स विसरा आणि एक वेगळी एनर्जी घेऊन पुन्हा घरी जा.
Thank you so much, all the best साठी sir, all the best.
Thank you, thank you.
Thank you.